नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. एक दुःखद बातमी येते माण तालुक्यातील मार्डी या गावामधून. मार्डी या गावामध्ये काल मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी दुपारी तीनच्या सुमारास एक दुर्दैवी आणि दुःखद घटना घडलेली आहे. या गावातील अ, तबला शिकण्यासाठी गेलेला विद्यार्थी शंभूराज शशिकांत राजमाने, वय वर्ष नऊ, हा अ, तबला शिकण्यासाठी गेला होता. मात्र संध्याकाळपर्यंत तो पुन्हा माघारी न आल्यामुळे अ, या ठिकाणी अ, घरच्यांना मोठी काळजी लागली आणि त्यावेळेस शंभूराज राजमाने हा तबला शिकण्यासाठी अ, गावातीलच अ, शिक्षिका सुनीता नलावडे, ज्या मार्डी गावाच्या परिसरातील कदमवस्ती शाळेवरती प्राथमिक शिक्षिका म्हणून काम पाहत आहेत, त्या अलीकडेच कीर्तनकार झालेले आहेत आणि त्यांनी तबला अ, वादन शिकव लहान मुलांना शिकवतात. त्यांच्याकडे हा शंभूराज शशिकांत राजमाने हा दररोज अ, दु- दुपारच्या तीन वाजण्याच्या सुमारास जातो. मात्र संध्याकाळपर्यंत हा पुन्हा घरी न आल्यामुळे अ, राजमाने कुटुंबीय भयभीत झाले आणि त्यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. मात्र शंभूराज हा तबला वादनाच्या तासाला आला नसल्याचे शिक्षिका अ, सुनीता लढ नलावडे यांनी शंभूराजच्या कुटुंबियांना सांगितले, शशिकांत राजमाने यांना सांगितले. यानंतर अ, सायंकाळच्या सुमारास गावातील लोकांनी लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आणि सर्वांना शंका उप- उपस्थित झाले. यावेळेस अ, दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय अ, दराडे यांना ही घटना सांगितल्यानंतर तात्काळ घटनास्थळी पोलीस दाखल झाले. त्यांनी अ, शिक्षिका सुनीता नलवडे यांच्या घराच्या परिसरात असलेल्या अ, शेततळ्यामध्ये शोध घेतला. अगदी अंधार पडलेला होता. पोलिसांनी या ठिकाणी अ, दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली अ, शेततळ्यामध्ये शोध घेतला तर त्या ठिकाणी शंभूराज शशिकांत राजमाने हा या अ, लहान विद्यार्थ्याचा मृतदेह आढळून आला. एकंदरीतच अ, स- त्याची सायकल आणि त्याचे जे दप्तर होते ते अ, शेततळ्याच्या बाजूला अ, आढळले आणि अ, एकच खळबळ उडाली या ठिकाणी. खरं तर अ, शंभूराज अ, नऊ वर्षाचा शंभूराज राजमाने हा अ, अ, त्या ठिकाणी अ, तबला वादन शिकण्यासाठी गेला होता. मात्र एकुलता एक असलेला शंभूराज त्या अ, शेततळ्यामध्ये अ, निदर्शनास आला, त्यावेळेस त्याचा मृत्यू झाला होता आणि अ, या घटनेमुळे मार्डी परिसरामध्ये अ, खळबळ उडालेली आहे. अ, या याबाबतचा अधिक तपास आता अ, दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस अ, निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी या ठिकाणी करीत आहेत.